लाईन काय संपतच नाही आहे मित्रांनो, किलोमीटर झालं लाईन कंटिन्यू आहे हे राईट साईडला. जबरदस्त ऍक्सिडेंट झालेला आहे इथं यायला. आता आलं काय?
अडकलाय मगा.
आतमध्ये अडकलाय.
हो, चपला नाही त्याला.
हा, आता आपण सावित्री नदी पार केलेली आहे दापोली जाण्यासाठी. पाऊस पडल्यानंतर वास येतो ना, तसा वास येतो एकदम मस्त मातीचा, एकदम मस्त सुगंध पसरलाय. चिमण्यांचे आवाज, चिम चिमण्या पाखरांचे आवाज आणि मस्त ढग बघा, पूर्ण गाव ते बघा कसं काय पूर्ण व्यापून घेतलंय. पहिल्यांदा प्रवास मित्रांनो, जेटी. वातावरण बघा एकदम फक्त शांत समुद्र, आवाज बाकी काहीच नाही, मस्त निळ निळ गार पाणी. तर ना बघा आपल्याला थोडासा ऑफरोडिंगचा भाग भेटलेला आहे, जो आपण कोस्टल मार्ग येत आहोत ना, आणि हा पुढे असा मस्तपैकी समुद्र. तुम्ही जर आलात ना मित्रांनो, हा कोस्टल रोड नक्कीच करा. आतापर्यंत गोवा गुहागर इथपर्यंतच पोहोचलोय मी आणि मला एवढं मस्त वाटतंय ना, ऊन आहे तरी पण हवा लागते, मस्त थंड हवा आणि मस्त आंब्यांचा वास सुटलाय. पाणी पिऊया, बघूया पाणी किती लांब आहे. अरे अरे चा बीच, ते पाणीवाला द्या. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज आपण चाललोय गावी आणि हे बघा ही आहे आई. आता रात्रीचे वाजले आहेत दोन, नाही दोन वाजायला आई येणार आहेत आता, दहा मिनिटं आहेत. हे बघा ही आई, आई लावलं ना अंगावर, काय आई फक्त लावलं. Bye bye.
सावकाश सांभाळून जा, सावकाश जा.
मित्रांनो हे बघा, हे आपले सेटअप झालेलं आहे, गावी जायचं अशा प्रकारे. तर मित्रांनो रात्रीचे वाजले आहे दोन वाजून बारा मिनिटं आणि कीर्ती भाऊ माझा जरा हे करायला आलेला, बॅग वगैरे बांधायला. चला मित्रांनो, चल आपली आता जर्नी स्टार्ट झालेली आहे. आता झाले आहेत किती किलोमीटर माहिती आहे, चौपन्न हजार नऊशे शहात्तर किलोमीटर झालेले आहेत. मित्रांनो माझी ही पाचव्यांदा तरी राईड आहे कोकणामध्ये जाण्याची आणि माझी लॉंग ट्रिप होती पहिली. अजून पण कोकणामध्ये सोडून अजून होते माझी अजून एक होती लॉंग ट्रिप, ती होती म्हणजे गुजरातला. आणि आता ही पाचवी ट्रिप आहे गावी जायची. आणि आता किलोमीटर झाले आहेत मित्रांनो सॉरी चौपन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर. आणि सगळीकडे चालू आहे नाकाबंदी वगैरे, गाडी चेकिंग वगैरे चालू आहे, कारण सध्याचे आता हे चालू आहे जे पाकिस्तान आणि इंडियाचं युद्ध जे पहलगाम अटॅक नंतर ते पाकिस्तानने युद्ध छेडलं होतं. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या लागल्या की ना कोकणी माणूस गावी जाणारच, कारण हा कोकणी माणसाचा हक्कच आहे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावी जाण्याचाच. काय पण असो, एक दोन दिवस सुट्ट्या असू दे, कोकणी माणूस गावी जाणारच. तिकीट नाही भेटली तर जनरल तिकीट घेऊन जात करून जातले, पण गावी जातले. आपण कोस्टल रोडने जाण्याचा ठरवलेलं आहे, कारण आता मी जेव्हा पण आता गावी गेलोय तो तेव्हा मी आपला मुंबई गोवा हायवेनेच गेलोय. तर आता कोस्टल मार्गाने जाण्याचा अनुभव घेऊया. आता एवढं काय मला आयडिया नाही आहे, व्हिडिओ पण बघितले नाही आहे कसं काय जाण्याचं. आता डायरेक्ट आपण आता बघूया आणि काय काय एक्सपिरियन्स करायला भेटतात. हा बघा, हा आहे मित्रांनो वाशीचा नवीन ब्रिज. आणि मित्रांनो कोकणामध्ये जाण्याची मजा, बाईकवर जाण्याची मजाच वेगळी, कारपेक्षा आणि ट्रेनपेक्षा बाईकने जाण्याची उत्सुकता अलगच असते. आणि जो पोचल्यावर जो आनंद असतो ना तो वेगळाच. ज्यांनी जी बाईक गावी नेली आहे कोकणामध्ये ट्रॅव्हल करून मुंबईमधून, त्याला विचारू शकता म्हणजे कसा आनंद असतो तो. मध्ये मध्ये काही ठिकाणी मित्रांनो पाऊस पडलाय मगाशी. आता मगाशी वाशीला बघितला, नंतर घाटकोपरला बघितला, म्हणजे वाशीच्या पुढे ते थोडा पाऊस पडला तुर्भेला. खूप जणांचे मला कमेंट्स आलेले की व्हॉइस एकदम क्लिअर येत नाही, तर म्हणून मी ह्यावेळी माईक लावलाय, म्हणजे तुम्हाला म्हणजे क्लिअर यायला पाहिजे म्हणून. ते तुम्हाला नंतर दाखवेन मी कसं सेटअप केलंय. एवढं फुल झालंय मित्रांनो, मस्त गाडी आता खुश. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे पेनला आणि वाजायला आले आहे सकाळचे चार. पेन पर्यंत एकदम मस्त रस्ता आहे सुसाट. पेन जे ओळखले जाते गणपतीचं माहेरघर. पोहोचलो आता दापोली पर्यंत पोचायला किती एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर दाखवत आहेत, म्हणजे मला टायमिंग सांगतायत ते नऊ वाजेपर्यंत पोहोचू नॉन स्टॉप मध्ये कुठे होल्ड नाही घेतला तर नऊ वाजेपर्यंत पोहोचू, म्हणजे वन सेव्हन्टी सिक्स किलोमीटर पार करू. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे कसूच्या पुढे आणि इकडे बघा भयंकर ट्रॅफिक लागली आहे. रे रे आता इथं पण झालं. रात्रीचे वाजले आहे चार दहा, म्हणजे नाही सकाळचे वाजले चार दहा आणि बघा ट्रॅफिक बघा. हे फोर व्हीलर आले ना काय बोलणार त्यांना, तिथं बाईकवाले जाऊ शकतात त्यांना पण जायला देत नाही. रस्ता सोडायचा ना जरा बाबा, तुझी गाडी जाणार नाही पण आमची जाणार ना. हा मोठा भरपूर शाना आहे, जे काय आरामात जाणार का इथून. चाकरमान्यांची गावात जाऊ आता भरपूर गर्दी वाढलेली आहे. बघा कसला ट्रॅफिक लागला. रात्रीचे वाजले चार. मित्रांनो किती चार वेळा तरी मी येईल हा हैसून या ह्या हायवेवरून. अच्छा इथं पण लावली आहे. अच्छा अर् एकदा तिकडून सोडतात एकदा इकडून सोडताय ते काय, दोन्ही साईडने ट्रॅफिक जाम लागले. तेच म्हणते एवढे ट्रॅफिक कसले लागले, एवढी भल्ली मोठी लाईन आहे बघा. लाईन काय संपतच नाही आहे मित्रांनो, किलोमीटर झाला लाईन कंटिन्यू आहे हे राईट साईडला. मित्रांनो आपल्याला नागोठणेला पण ट्रॅफिक लागली. इंदापूर कुसू, इंदापूर कसू नागोठणे रस्त्याचे बांधकाम असल्यामुळे ना इथं भरपूर ट्रॅफिक लागलेली आहे. हे सिमेंटचे इटा दिसत आहेत ना ते कधीपासून आहे, जेव्हापासून मी चार वेळा तरी गावी गेलोय तेव्हापासून हे आहे. कधी बन बदलणार आहेत काय माहित हा सर्व्हिस रोड. जबरदस्त ऍक्सिडेंट झालेला आहे इथं यायला. आता आला काय
अडकलाय मगा.
आतमध्ये अडकलाय?
हो, चपला नाही त्याला.
हा अरे बापरे.
सर जरा बघा हो प्लीज, खूपच यार.
बापरे, बघूनच मला आता अंदरली भरली. काय बेकार ऍक्सिडेंट झालाय तो, कसला ओरडतोय माणूस. आता मित्रांनो इंदापूर एकदम बेकार बेकार ऍक्सिडेंट झालाय तिथं. माणूस कसला ओरडतोय, काढा रे मला, काढा रे मला. याला तेच आता लक्षात येते. मित्रांनो गाडी हळू चालवा, टाइम किती पण जाऊ दे, गाडी एकदम हळू चालवावी, कारण वेळ सांगू शकत नाही कधी काय होऊ शकतं. दापोली जायला इथून रस्ता चांगला आहे काय? पुढून आहे,
पूर्ण आहे.
पुढून कुठून मा महाडमधून?
महाडमधून पण आहे आणि महाडच्या अलीकडे लोणे, आता इथं इथून दहा किलोमीटर तुम्ही गेलात ना प- पंधरा किलोमीटर एक टोल फाटा आहे, टोल फाट्यापासून आहे, तिकडून बरा पडेल तुम्हाला मंडणगड वगैरे.
हा अच्छा ओके, इथून इथून नाही आहे ना?
न उलटा पडतो तो बरं.
अच्छा उलटा पडणार आहे.
हां, तो बरा.
अच्छा ओके. आता टोल नाका कुठे लागणार आपल्याला?
कमीत कमी पंधरा किलोमीटर, पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटर. चालेल, thank you. हा काकांना त्याच टायमाला विचारलं की मला दापोलीला जायचंय, दापोलीला रस्ता कसं कुठे चांगला आहे. इथून काहीतरी मानगाववरून काहीतरी पंधरा किलोमीटर टोल नाका आहे, तिथं त्या टोल नाक्याच्या इथं आपल्याला लेफ्ट राईट मारायचं आहे. तर बघूया आता काका बोलल्याप्रमाणे आपण आता तसं करूया. गाड्या पण झाला वाटतं ऍक्सिडेंट. दापोलीला जायला इथून रस्ता चांगला आहे.
सरळ जा. सरळ असं जा आणि ब्रिज सोडलं ना की तसं राईटला आणि सरळ चौथा राईट मारा आणि दादली ब्रिज होऊन सरळ.
हा हा राईटला. हा अच्छा ओके, thank you. हा मित्रांनो हा ब्रिज आता पार केलेला आहे आपण, सावित्री नदी. मित्रांनो हे बघा, ही आहे सावित्री नदी. आता आपण सावित्री नदी पार केलेली आहे दापोली जाण्यासाठी. मित्रांनो आपण महाडला ना राईड घेतला ना आपलं दापोली जाण्यासाठी, रोड एकदम मस्त आहे ना. हे बघा तुम्ही बघू शकता, एकदम मस्त स्मूथ आहे, स्मूथ डांबरीकरणाचा रोड आहे एकदम. म्हणजे इथं हळूच चालवा, कारण इथं ना मध्ये मध्ये ना जनावर येत असतात, कुत्रा, गाय, म्हस. कुत्र्याला कोण ठोकलेलं, दोन कुत्रे बघितले, एकाचं कुत्र्याला पूर्ण चिरडूनच टाकलं पूर्ण. मित्रांनो बघा दोन रूट दाखवत असते, नगावेकडून जाण्यासाठी आणि एक उगवत खोंड करून जाण्यासाठी, उगवत कोड. तर आपण उगवत कोड मार्गे चाललोय, कारण त्या साईडने काहीतरी काम चालू आहे बोलतायत ते काका होते. आतापर्यंत रस्ता तर चांगला भेटला. दापोली फोर्टी सिक्स किलोमीटर्स. पण आपण आता रेवतळे गावामध्ये आहे ना, तर मला वाटतं रेवतळे घाट वगैरे असेल. हे मध्ये मध्ये ना हे ऑइली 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 टाईप दिसत आहेत रस्ते. लीन करताना जरा ना असं वाटतं ना नॉर्मली स्लिप होतोय टायर पार्टचा, त्याच्यामुळे हळूच चालवूया. मित्रांनो मातीचा मस्त वास सुटलाय, मस्त. पाऊस पडल्यानंतर वास येतो ना तसा वास येतो एकदम मस्त मातीचा, एकदम मस्त सुगंध पसरलाय. आणि हा रस्ता आहे ना तो एकदम मस्त आहे, उत्तम रस्ता आहे एकदम. फक्त लीन करताना एकदम काळजीपूर्वक इथून या मित्रांनो, कारण ना लीन करताना ना इथं टायर स्लिप होण्याची शक्यता आहे. मित्रांनो वातावरण मस्त आहे बघा, चिमण्यांचे आवाज, चिम चिमण्या पाखरांचे आवाज आणि मस्त ढग बघा, पूर्ण गाव ते बघा कसं काय पूर्ण व्यापून घेतलंय. मस्त वातावरण आहे. आणि मला हा रोड आवडला दापोलीला जाण्यासाठी. तुम्हाला त्याआधी महाडवरून महाडला तुम्हाला राईट घ्यावं लागेल, सर्व्हिस रोडने खाली येऊन राईट मारायचं आहे. आणि मध्ये एक सिटी लागते महाडची, तर त्या सिटीमधून मधून मधून रस्ता आतमध्ये आपला दापोली जाण्यासाठी आहे. ही आहे आपली लाल परी. मित्रांनो आता आपण पोचलो आहे दापोली आणि वाजले आहेत सकाळचे पावणे आठ. दापोलीचा मार्केट आहे, सगळे चिकन मटन घेऊ गेले थांबले आहेत, मच्छी वगैरे काय बा. मित्रांनो तुम्ही भरपूर कॅरियर बघितले असणार कारवरचं परत वगैरे. हे बघा थ्री व्हीलर मधलं कॅरियर वर बघा एकदम बॅग ठेवून कसे एकदम मस्तपैकी. मित्रांनो आता आपण पोचलो आहे दाभोळला. आता इथून आपल्याला फेरी घेऊन दुसऱ्या साईडला जायचं आहे. मित्रांनो बघा तो समुद्र आणि ही नंतर बनते वाशिष्ठ नदी. इकडून येते वाशिष्ठी नदी डायरेक्ट समुद्र जाऊन समुद्राला जाऊन मिळते. आणि ते बघा समुद्र का त्या साईडला एकदम निळासर आहे, तर ह्या साईडला थोडा माती टाईप मध्ये आहे. बघा, ह्या बघा, हा जुना बंगला वाटतोय कुठला तरी मस्त की. हे काय जुनं बांधकाम आहे, ब्रिटिशांच्या जमान्यातलं का काम बांधकाम आहे. हे बघा, आलेलो आपण आता फेरी बोटच्या इथे. हे बघा पासष्ट रुपये झाले मित्रांनो आणि किती बाईक सकट पासष्ट रुपये. हे बघा, पहिल्यांदा प्रवास मित्रांनो जेटी. चला आता मित्रांनो निघूया. मित्रांनो आता आपण दाभोळवरून डायरेक्ट जे जेट्टी पकडून दाभोळवरून आता आपण वेळदूरला आलो. आपण आता तवसाळला जाऊया आणि तिथून डायरेक्ट आपण गुहागर वगैरे करून गुहागर हेदवी आणि इथून तवसाळ जेट्टी मित्रांनो किती फोर्टी एट किलोमीटर आहे. आपण वेळदूर जेट्टीच्या इथं पोचलो ना, म्हणजे तो किनारा आहे, आपण दाभोळवरून वेळदूरला आलो जेट्टीने. नंतर वेळदूरवरून दोन रस्ते आहेत, लेफ्टने पण जातो राईटने पण जातो गुहागर साईडला. तर आपण आम्ही आलो लेफ्ट साईडने, जो डोंगर डोंगराळ भागातून येतो, आणि राईटने गेला तर तुम्हाला तो सिटीमधून येतो. आणि आता आपण गुहागर गुहागरला चाललोय. गुहागर हेदवी करून वेळणेश्वर करून डायरेक्ट जयगड किल्ला आहे ना त्या दिशेने. जयगड किल्ल्यावर नाही जाणार आम्ही, पण जेट्टी पकडून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. आता आपण मित्रांनो गुहागरला पोहोचलोय. राईट साईडला आहे समुद्र आणि इकडे ना मच्छीचा मस्त सुगंध येतोय, कारण इथं समुद्राच्या बाजूला आहे. गुहागरमध्ये एंट्री केली ना मच्छीचा वास यायला लागला. सगळ्यांच्या घरामध्ये मच्छी शिजता तळतळ असतले, मस्त आहे बघा. आजूबाजूला मस्त झाडा झुडपं, नारळाच्या बागाने वेढलेला गुहागर बीच मस्त आहे ते बघा. गुहागर बीच तुम्हाला दिसतंय ते बघा.
हे बघा मित्रांनो, आता आपण गुहागर साईडला पोचलोय. त्याच्यानंतर आपण वेळणेश्वरला जाणार आहे. आणि हे बघा गुहागर रस्त्यावरून जात होतो. हे बघा वातावरण बघा, एकदम फक्त शांत समुद्र, आवाज बाकी काहीच नाही, मस्त निळ निळ गार पाणी. तर हा बघा आपल्याला थोडासा ऑफरोडिंगचा भाग भेटलेला आहे, जो आपण कोस्टल मार्ग येत आहोत ना. आणि हा पुढे असा मस्तपैकी समुद्र. पुढे रस्ता आहे की नाही मला माहित नाहीये, बघूया. हाय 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 रस्ता हाय. थोडा ऑफरोडिंग दिसला ना, मला वाटलं याला ना कुठेतरी डोंगरात घेऊन चाललाय की काय. मस्त वातावरण आहे एकदम मस्त. हे बघा, बाजूला समुद्र आहे. आपण गेलो असतो इथं, पण आपल्याला टाइम नाहीये जास्त. टाइम म्हणजे टाइम आहे, पण आपल्याला घरी पण पोचायचं आहे, म्हणून आपण जास्त थांबूया नको. इकडून जाताना ना मगासपासून मला भरपूर ना देवी देवतांचे ना मंदिर भे- पाहायला भेटले. अजून एक पुढे हेदवीचं मंदिर आहे, म्हणजे नवसाला पावतो गणपती, आपला हेदवीचा गणपती एक आहे. बघू आपल्याला जायला भेटलं तर जाऊ. तुम्ही जर आलात ना मित्रांनो, हा कोस्टल रोड नक्कीच करा. आतापर्यंत गोवा गुहागर इथपर्यंतच पोहोचलोय मी, आणि मला एवढं मस्त वाटतंय ना, झाडाझुडपांनी व्यापलेला रस्ता आणि त्यामधून आपण रायडिंग करतो म्हणजे, आणि तुम्हाला ऊन लागणारच नाही, एवढी मस्त मजा आहे म्हणजे या कोस्टल रोडने राईड करायला. हे बघा मस्त आहे बघा, ऊन आहे तरी पण हवा लागते, मस्त थंड हवा आणि मस्त आंब्यांचा वास सुटलाय. हे बघा फणस, ते बघा फणस बघा मस्त चान चानी खाते ते बघा, चान खादरा. एखाद्या चा म्हणजे खारुताईने जर फणस खाला तर त्याला आम्ही चांद खादरा बोलतो. हे बघा आजूबाजूला एवढे ना पायऱ्याचे आंबे आहेत ना, आणि वास सुटलाय सुगंध. हे बघा मंदिर, असे भरपूर सारे मंदिर ना या कोस्टल रोडने जाताना आपल्याला पाहायला भेटतात. ते काका बोलले की वरती गाड्या पण जातात, फोर व्हीलर पण जातात डायरेक्ट मंदिरामध्ये. हो रे, हे बघा हे असं आहे हेदवीचं मंदिर मित्रांनो. मी आतमध्ये जाणार तर नाहीये, कारण इथं बाईक लावायला परत मला हे करावं लागणार आहे जायला. इथं पण दाखवलं आहे बघा, ओम नमो नारायण. हे आहे हेदवीचं मंदिर मित्रांनो. बघा अशा प्रकारे रूट होता. त्या हेदवी मंदिराच्या आधी आपल्याला स्वामी समर्थांचा मठ पण पाहायला भेटतो, तो एकदम प्राचीन आहे. हे बघा इकडे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे तिथं. तर आता पाठी गेलं तर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. मित्रांनो या कोस्टल रोडला काय तुम सांगतो काय तुम्हाला, तुम्हाला जिथे जाईल तिकडे मंदिरच मंदिर भेटेल. परत अशी झाडं झुडपं, नारळाची बागा, पोपळीची बागा, आंब्याची झाडं, समुद्र, अजून काय पाहिजे आपल्याला. आणि मस्त रोड. हे बघा आजीबाई बघा ढोरांना घेऊन चालली आहे. हे मित्रांनो वेळणेश्वर समुद्र किनारा, वेळणेश्वर समुद्र किनारा. त्याच्या आधी आपण बघ गेलेलो गुहागर, आता आहे वेळणेश्वर. ते बघा तिकडे काहीतरी फॅक्टरी आहेत. आणि हा समुद्र बघा मस्तपैकी.
मित्रांनो, तुम्ही जर वरून आलास ना तवसाळ फेरीच्या ठिकाणी लेफ्ट साईडला टर्न मारू नका, राईट साईडला जो टर्न आहे, जर मंदिर येईल, मंदिर मंदिराला काय ना लगेच त्याच्या पुढच्याला राईट टर्न आहे, तिथं खाली जायचं आहे आपल्याला फेरी पकडण्यासाठी. लेफ्ट मारले का परत तुम्हाला रिटर्न यावं लागणार आहे. ते तिथं पॉईंट नाही आहे, तो फक्त तिकडून येण्याचा येण्या म्हणजे तिथून जी बोट येणार ती त्या साईडला थांबते. तर आता आपली बोट मित्रांनो निघाली, तवसाळवरून निघालो आता जयगडच्या दिशेने. फेरीने यायला मजा वाटली मित्रांनो, माझा पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे बाईकने येण्याचा हा. मित्रांनो फेरीचा प्रवास मस्त वाटला. मित्रांनो आपण कोस्टल फेरी पहिली केली होती दाभोळ ते वेटूळपर्यंत, तिथे घेतलेले साठ रुपये, सॉरी साठ नाही पासष्ट रुपये घेतलेले. आणि आता आपण ही दुसरी तवसाळपासून ते जयगड फोर्टपर्यंत. जयगड आपल्याला त्या साईडला आहे, राईट साईडला पाठी. आपल्याला आता डायरेक्ट निघायचं आहे. रत्नागिरी आहे चव्वेचाळीस किलोमीटर. रोडमध्ये आता जयगडपासून ते रत्नागिरीपर्यंत आपल्याला आरेवारे बीच लागेल आणि तो आरेवारेचा रोड, आणि परत गणपतीपुळे मंदिर लागेल. गणपतीपुळे मंदिर अजून फिक्स नाही आहे जायचं की नाही. आणि जयगडपासून रत्नागिरी हे पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे कोस्टल रोडने. लेफ्ट साईडने पण एक रोड येतो, उंडी म्हणून गाव आहे, तिथून आपल्याला लेफ्ट मारायला लागेल, पण तो लॉंगकट आहे. आणि समुद्राच्या बाजूने जो कोस्टल रोड चालू आहे, बघा आता चाललोय मी, तो पंचेचाळीस किलोमीटर आहे जयगडपासून ते रत्नागिरी. दाभोळपासून ते जयगड हे हे पण किती फिफ्टी फाय किलोमीटरच्या आसपास होतं. काय समुद्र दिसतोय बघा, एकदम मस्त वातावरण, लांब लांब पर्यंत पूर्ण काय डोंगर नाही, फक्त समुद्रच समुद्र. उंडी बीच मित्रांनो, हे बघा, हे आहे उंडी बीच. हे बघा पब्लिक बघा सगळे एन्जॉय करतात मस्त की पाण्यामध्ये. बघा कोण नाही आहे, पूर्ण खाली बीच आहे मित्रांनो. आता हे बघा, हे आले आहे तिवरी बंदर, मस्त आहे बघा, एकदम क्लीन बीच. हे आहे तिवरी बंदर. बघा एक माणूस पण नाही आणि उन्हात <laughs> कशा घ्यायची आता तापान जायत मेलो. मित्रांनो बघा गणपतीपुळे, हे बघा खतरनाक ठोकले एका साईडने. हे बघा पाणी पिऊया, बघूया पाणी किती लांब आहे. बघा हा आहे अरे वारे चा बीच. ते पाणीवाला द्या.
हा रोड चांगला आहे, मस्त सुसाट जात.
रोड चांगला आहे ना?
पण गाड्या ट्रॉफिक फक्त बघा.
हा हा
आणि आज काय सुट्टी आहे म्हणून.
हा सुट्टी आहे ना, आता सगळेजण असतील आज.
हो, ट्रॉफिक मस्ताला पहिले असतो.
नारळ पाणी आणि खोबरं खाल्लं, जरा बरं वाटलं, कारण सकाळपासून असं काही खाल्लं नव्हतं. फक्त आईने केळी आणि सफरचंद दिलं होतं, तेच खाल्लेलं. हू हू काय मस्त आहे काय, मस्त थंड थंड वारा आणि त्यामध्ये गरमीचा पण. हा हे बघा, आज सुट्टी, आज संडे आहे, ते पब्लिक बघा भरपूर आहे. हा आता आपण आलोय आरेवारे रोड. अजून जो आरेवारे बीच आहे तो पुढे आहे. रत्नागिरीला जाण्यासाठी जो आरेवारे रोड लागतो ना, तिथं ना घरगुती खानावळ भरपूर आहे. तुम्ही एकदा ट्राय करावं, ते एकदम मस्त. हे देखा रायडर्स. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे आरेवारे, आरेवारेचा रोड जो भरपूर फेमस आहे आणि हे समोर दिसतंय ते आरेवारे बीच. मित्रांनो आता आपण क्रॉस केला आहे पावस आणि वाजले दुपारचे दोन. बघूया आता राजापूर राहिले पंचेचाळीस किलोमीटर. बघूया आता किती वाजेपर्यंत आपण पोहोचतोय. ते बघा इथं वनभोजन करतायत. हे बघा इथून पण तुम्ही राईटने जाऊ शकताय आतमध्ये गाडी घेऊन वगैरे. हे बघा इथून डायरेक्ट तिथपर्यंत गाडी घेऊन जाऊ शकताय. हे आहे गावखडी बीच. मित्रांनो आता आपण पोचलो आहे राजापूरला आणि वाजले आहे दुपारचे दोन वाजून बेचाळीस मिनिटं. आता आपण कोस्टल रोड तर सोडला जैतापूरलाच. नेक्स्ट टाइम आपण देवगडने पण जाऊ शकतो. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जैतापूरवरून डायरेक्ट स्ट्रेट देवगड पकडू शकता रस्ता. कोस्टल रोड अजून मोठा आहे, म्हणजे पुढे देवगड देवगडच्या देवगडपर्यंत तरी आहेच कोस्टल रोड, तुम्ही एन्जॉय करू शकता. पण मी नाही गेलो कारण मला लवकर जायचं होतं. मित्रांनो आता आपण राजापूर रोड पकडलेला आहे, मुंबई गोवा हायवे. कली आहे फिफ्टी सेवन किलोमीटर्स. मित्रांनो आता मी पंदूरला पोहोचलो आहे माझ्या गावी आणि वाजले आहे चार वाजून दहा मिनिटं आणि मी जर्नी स्टार्ट केली होती दोन वाजून दहा मिनिटांनी. मी मार्ग निवडला होता कोकण कोस्टल. कोस्टल मार्ग मी यावेळी निर्णय घेतलेला यायचा. तर महाड आला ना तर महाडच्या सर्व्हिस रोडने मी राईट राईटला गाडी टाकली आणि तसंच मी त्या रस्ता पकडून मी दाभोळला गेलो. दाभोळवरून मी नंतर जेट्टी पकडली आणि दाभोळ टू वेळदूर जेट्टी पकडून गेलो. फेअर लागले गाडीचं पासष्ट रुपये. तर तिथून मी गेलो. नंतर मी गुहागर, वेणेश्वर, परत हेदवीचं गणपती, परत अजून जाताना जयगडपर्यंत जाण्यासाठी आपल्याला भरपूर मंदिरं वगैरे भेटतात आणि ती पण प्राचीन मंदिरं आपल्याला पाहायला भेटतात. स्वामी समर्थांचं एक मठ आहे, हेदवीचं एक मंदिर आहे, म्हणजेच गणपती बाप्पाचं मंदिर एक आहे. तसेच अजून भरपूर सारी मंदिरं आपल्याला पाहायला भेटतात या कोकण कोस्टल रोडने. पाडवेपासून जेट्टी पकडली ती जयगडपर्यंत, आणि त्याचा फेअर होतं मला ऐंशी रुपये. एक तासावर एक बोट असते. आणि नंतर जयगडवरून मी गणपतीपुळे, आरेवारे बीच. हा हो, काय बोलतोय?
बरं आहे ना? आता येतोय.
हो, आत्ता झालं मुंबईवरून. पेप्सी दे ना, कितीचे पेप्सी आले?
तीन वाले आणि दोन वाले.
तीनवाले द्या. किती आहे तीनवाले?
किती हवं आहे?
वीस एक दे.
पंचवीसचं पॅकेट देऊ सगळं.
हां दे. असे मिक्सअप करून देशील काय? हां मिक्स दे, म्हणजे कोणाला काय आवडेल ते घेतील मग. पेप्सी घेतले मित्रांनो, लहानपणीची आठवण आपली. तसंच आरेवारेनंतर गावखडी बीच, परत कशेडी, असं भरपूर काही आपल्याला एक्सप्लोअर करता येतं कोकण कोस्टल रोडने. तसंच भरपूर सारे लँडस्केप, तसंच बीचेस भरपूर भेटतात आपल्याला बघायला. समुद्रमार्गे प्रवास करू लागतो करावा लागतो समुद्रातून जेट्टीने, आणि वेगळाच अनुभव असतो तो. तुम्ही पण एकदा ट्राय करा कोकण कोस्टल रोडने. ह्या काय रस्तो चेंज वाढवतो वाटतं रस्तो. हा आत्ता आहे का? कुठे चाललाय कुठे?
काय नाही, आता आता झालं, सामान घेऊन आलो.
हा काय बोलतो म्हणजे?
ब्लॉक कर दिलं की काय येताना वाटला बाई काय ये जाऊन ये किती वाजता उठलेला?
हो, बाकी एकदम मजेत. काय बोलताय? दुपारी दोन कोस्टल रोड निघले.
उकडणार नाही रे याच्या, गरम होणार ना.
हा व्हेंटिलेटर आहे ना, हवा जाता ना आतमध्ये.
प्रॉपर एपरांका लावलं म्हणजे एकदम इंटरेस्ट दिलं तू.
हम्म
किती स्पीडा दिलं?
आरामात दिलंय. आपला कोस्टल रोड निघले समुद्राच्या बाजूने. नवीन रस्ता जरा बघू.
चेक करत रे आतंकवादी म्हणतले आता.
<laughs> हा ना.
जा जा नाही जा.
हम्म चालेल.
थोडेच लावून इथं शूटिंग करीत येतं.
हा हो.
आता आमची शूटिंग चालू वाटतं.
हम्म चालू हा.
आमची शूटिंग करायची
होय होय.
बरं. आता आम्ही वडिलाला आता गावठी भाषा गावंढळी भाषा जाते
<laughs> उलट सगळ्यात त्यांका तसंच आवडतं आता. आता जुनी पद्धत केली, आता जुनी पद्धत आवडतं सगळ्यांका. मित्रांनो, आतापर्यंतचा जो प्रवास होता तो एकदम मस्त होता. रस्ता पण एकदम मस्त होता कोकण कोस्टलचा. आणि राजापूर पासून कुडापर्यंत रस्ता एकदम मस्त आहे, सुसाट एकदम आहे. मी जयता किती दीड तासा दीड तास तरी मला मी एकदम मस्त रोड होता. चला आता मित्रांनो, माझं पण घर आलेलं आहे. चला आता भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. कोकण होम हे आहे माझं घर, म्हणजेच आमचं कोकणातलं घर. म्हणून तर पिशे बांधलेले.
आधी काढ तोंडाचा.
काय
तू पायात काय घातलंय? ते ह्या.
ते सेफ्टी गार्ड, पडले बिडले तर लागायचं नाही.
त्यांना काय सोंगा सोंगा वाटणार नाही.
<laughs>
हे तुम्ही सुधारणार नाही, खरं तर नाही सुधारणार. आणि तुमका.
सांगा पण डोक्या नाही आम्हाला.
<laughs>
कशाला ते डेअरिंग काय आनंद भेटतो का तुला?
ही डेअरिंग बरोबर नाही रवी.
तिथल्या ती.
रागलो तरी झाले. गणपतीपासून दोनदा ते का सांगून सांगून ठकलंय मी, आता नाही कधी बोलणार. ए तुम्ही ते बाप बनणार ना तेव्हा समजणार.
हा.